akashvanimumbai. श्रद्धा वझे प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी 11 वाजेपर्यंत 27.65% मतदान. राज्यातल्या काही अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाईची रक्कम लवकरच जाईल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. इक्षक टेहळणी जहाज आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत. ऑस्ट्रेलिया भारत T20 cricket सामन्यात नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या ISSF जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सहभागी होणार. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातल्या मतदानाला आज 7 वाजता सुरुवात झाली. 18 जिल्ह्यात मिळून 121 मतदारसंघांमध्ये 1314 उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद होईल. सकाळी 11 वाजेपर्यंत 27.65% मतदान झालं. सर्वात जास्त मतदानाची नोंद बेगुसरायमध्ये 30.37% इतकी झाली. ऐकूया अधिक माहिती आमच्या प्रतिनिधीकडून.
बिहार विधानसभेसाठी आज पहिल्या टप्प्याचं मतदान 121 जागांवर होत असून बिहारची राजधानी पाटणा, वैशाली, नालंदा, भोजपूर, मुंगेर, सारण, सिवान, बेगुसराय, लखीसराय, गोपाळगंज, मुजफ्फरपूर, दरभंगा, मधेपुरा आणि सहरसा या मतदारसंघांचा त्यात समावेश आहे. सुरक्षेच्या कारणास्तव सिमरी बख्तियारपूर, महिषी, तारापूर, मुंगेर, जमालपूर आणि सूर्यगड विधानसभा मतदारसंघातल्या 56 मतदान केंद्रांवर संध्याकाळी 5 वाजेपर्यंतच मतदान होणार आहे. मतदान शांत, मुक्त आणि निपक्षपाती वातावरणात पार पडण्यासाठी कडक सुरक्षा व्यवस्था तैनात करण्यात आली आहे. सर्व 45,341 मतदान केंद्रांवरून वेबकास्टिंग केलं जाईल. पाटणा इथल्या निवडणूक कार्यालयामध्ये एक विशेष नियंत्रण कक्ष स्थापन करण्यात आला आहे. मतदानादरम्यान अनुचित प्रकार घडल्याचं वृत्त नाही. बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी बख्तियारपूर इथं तर उपमुख्यमंत्री सम्राट चौधरी यांनी मुंगेर इथं मतदान केलं. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी नागरिकांनी उत्साहाने मतदान करावं असं आवाहन केलं असून पहिल्यांदाच मतदान करणाऱ्या युवा मतदारांना शुभेच्छा दिल्या आहेत.
दरम्यान बिहार विधानसभा निवडणुकीच्या दुसऱ्या टप्प्यातल्या प्रचारानं वेग घेतला आहे. दोन्ही टप्प्यांची मतमोजणी येत्या 14 नोव्हेंबरला होणार आहे. दरम्यान बिहार निवडणुकीची प्रक्रिया पाहण्यासाठी 7 वेगवेगळ्या देशातल्या 16 प्रतिनिधींनी निवडणूक सज्जतेची पाहणी केली.
राज्यातल्या काही अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांपर्यंत अद्यापही नुकसान भरपाईची मदत पोहोचली नसल्यानं संभ्रम निर्माण झाला आहे. मात्र ही मदत येत्या काळात शेतकऱ्यांच्या खात्यात जाईल, असं आश्वासन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलं. आज नागपूर इथं पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले.
सरकारचं पॅकेज हे लोकांच्या खात्यामध्ये पोचत आहे. हा, हे खरं आहे की काही ठिकाणी अजून पॅकेज पोचलेलं नाही, त्यामुळे तिथल्या शेतकऱ्यांमध्ये काही संभ्रम आहे, पोचणार आहे की नाही. पण जसं आम्ही सांगितलं, रोज जवळपास 600 कोटी रुपये हे आरबीआयच्या नियमानुसार त्या ठिकाणी आम्हाला द्यावे लागतात आणि त्याचं रिकन्सिलिएशन करावं लागतं, म्हणूनच पॅकेजला वेळ लागतोय. पण आता जवळपास हे संपूर्ण पॅकेज येत्या काळामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाईल.
माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या मराठवाडा दौऱ्यासंबंधी बोलताना फडणवीस यांनी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हा दौरा असल्याची टीका केली. पुण्यात कोरेगाव पार्क इथल्या कथित जमीन गैरव्यवहार प्रकरणी महसूल विभाग, IGR, जमीन नोंदणी दस्तऐवजाची माहिती मागवली असून चौकशीचे आदेश दिल्याचं त्यांनी वार्ताहरांना सांगितलं. प्रथमदर्शनी जे मुद्दे समोर आहेत ते गंभीर आहेत. ही माहिती आणि प्राथमिक चौकशीच्या आधारे पुढचा निर्णय घेतला जाईल, असं मुख्यमंत्री म्हणाले. पार्थ पवार यांच्या अमिडिया होल्डिंग्ज LLP या कंपनीनं 1800 कोटी रुपये किमतीची जमीन केवळ 300 कोटी रुपयांना घेतली. सरकारी जमीन कशी खरेदी केली असा प्रश्न विचारत या व्यवहारात घोटाळा झाल्याचा आरोप CONGRESS विधिमंडळ पक्षाचे नेते विजय वडेट्टीवार यांनी केला. ते नागपुरात वार्ताहरांशी बोलत होते. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी आज धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांशी संवाद साधला. मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. जमीन खरडून गेली आहे. रस्ते वाहून गेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत मिळायला हवी, असं ठाकरे म्हणाले. शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन देऊन महायुती सत्तेवर आली, मात्र दिलेलं आश्वासन पाळलं नाही, अशी टीका ठाकरे यांनी यावेळी केली.
आणि निवडून आल्यानंतर सांगतायत की आम्ही आता योग्य वेळी कर्जमुक्ती करू. आता मुक्ती कधी करणार? जूनचा वायदा केला, जून म्हणजे आज आहे नोव्हेंबर, जून पर्यंत तुम्ही जगणार कसे? हा खरीपाचं कर्ज फेडणार कसं? काय हाती लागले तुमच्या?
राष्ट्रवादी CONGRESS शरदचंद्र पवार पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष सुधीर खरटमल यांनी पक्षाला सोडचिठ्ठी दिली असून अजित पवार यांच्या नेतृत्वाखालच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. खरटमल यांनी आजच राजीनामा प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याकडे दिला असून MUMBAI त पक्षाचे नेते अजित पवार, प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत पक्षात प्रवेश केला. वंदे मातरम या गीताच्या शतकोत्तर सुवर्ण महोत्सवाचं उद्घाटन उद्या दिल्लीत प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते होणार आहे. सांस्कृतिक मंत्रालयाच्या वतीनं याचं आयोजन करण्यात येणार असून स्वातंत्र्य चळवळीला प्रेरणा देणारं हे गीत बंकिमचंद्र चॅटर्जी यांनी 150 वर्षापूर्वी लिहिलं होतं.
या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या AIR News MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या ऐकता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. भारतीय नौदलाच्या जलक्षेत्र सर्वेक्षणाची क्षमता वृद्धिंगत करणारं इक्षक टेहळणी जहाज आजपासून औपचारिकरित्या नौदलाच्या सेवेत दाखल होत आहे. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी यांच्या उपस्थितीत हा समारंभ होणार आहे. इक्षक दक्षिण नौदल कमांड अंतर्गत तैनात होत असून त्याचा बहुतांश भाग देशांतर्गत उत्पादन सामुग्रीतून तयार झाला आहे. जहाजं, बंदरं आणि जलमार्ग, किनारपट्टी आणि खोल समुद्रातल्या हालचालींवर लक्ष ठेवण्यासाठी या जहाजाची निर्मिती केली आहे. नेरळ माथेरान दरम्यान धावणारी प्रसिद्ध टॉय ट्रेन आजपासून पुन्हा सुरू झाली आहे. जून महिन्याच्या सुरुवातीला झालेल्या अतिवृष्टीमुळे ही ट्रेन बंद करण्यात आली होती. रोज सकाळी 8:50 आणि 10:25 ही ट्रेन नेरळहून निघेल, तर माथेरानहून रोज दुपारी 2:45 आणि संध्याकाळी 4 वाजता नेरळकरता रवाना होईल. ICC महिला क्रिकेट विश्वचषक 2025च्या विजेत्या भारतीय महिला संघानं इतिहास रचला असून या सर्व महिला तरुण पिढीसाठी आदर्श आहेत, अशा शब्दात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी संघातल्या महिला खेळाडूंबद्दल गौरवोद्गार काढले आहेत. विजेत्या महिला संघानं राष्ट्रपती भवन इथं राष्ट्रपतींची भेट घेतली. त्यानंतर मुर्मू यांनी समाजमाध्यमांवर महिला खेळाडूंचं कौतुक केलं. विश्वचषक विजेत्या महिला क्रिकेट संघातल्या खेळाडूंनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची त्यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेतली. भारत ऑस्ट्रेलिया T20 cricket मालिकेतला चौथा सामना आज ऑस्ट्रेलियात कॅनबेरा इथं सुरू आहे. ऑस्ट्रेलियानं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतला आहे. भारताच्या सलामीच्या जोडीनं आक्रमक सुरुवात करत धावगती 8च्या वर नेली. सातव्या षटकात संघाची धावसंख्या 56 असताना अभिषेक शर्मा वैयक्तिक 28 धावांवर बाद झाला. मात्र यामुळे दबावाखाली न येता शुभमन गिल आणि शिवम दुबे यांनी फटकेबाजी करत धावगती चांगली राखली. शिवम दुबे 22 धावा करून बाद झाला. शेवटची बातमी हाती आली तेव्हा भारताच्या 14 षटकात 2 बाद 121 धावा झाल्या होत्या. इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या ISSF जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सामील होणार आहे. पिस्तूल प्रकारात मनू भाकर, ईशा सिंग आणि सुरुची सिंग देशाचं प्रतिनिधित्व करतील. ठळक बातम्या पुन्हा एकदा. बिहार विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यातलं मतदान सुरू. सकाळी 11 वाजेपर्यंत 27.65% मतदान. राज्यातल्या अतिवृष्टीबाधित शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच नुकसान भरपाईची रक्कम जमा होईल असं मुख्यमंत्र्यांचं आश्वासन. इक्षक टेहळणी जहाज आजपासून भारतीय नौदलाच्या सेवेत. ऑस्ट्रेलिया भारत T20 cricket सामन्यात नाणेफेक जिंकून ऑस्ट्रेलियाचा प्रथम क्षेत्ररक्षणाचा निर्णय. आणि इजिप्तमध्ये आजपासून सुरू होणाऱ्या ISSF जागतिक अजिंक्यपद नेमबाजी स्पर्धेत मनू भाकरच्या नेतृत्वाखाली भारतीय संघ सहभागी होणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 5 वाजता आकाशवाणी MUMBAI च्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.